सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठी ए I am आयएमचे अधिकृत उमेदवार फारुखभाई शाब्दी यांची कुर्बान हुसेन नगर, मौलाली चौक येथे कॉर्नर बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर ए I am आयएमचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना फारुखभाई शाब्दी म्हणाले की, सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांची साथ हवी आहे. एक वेळ मला संधी द्या, मी संधीचं नक्की सोनं करून दाखवेन, अशी ग्वाही यावेळी दिली. याप्रसंगी ए I am आयएमचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.